महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे सायकलपटू अवतार सैनी यांचा बळी. प्रसिद्ध सायकलपटू अवतार सैनी यांचा पाम बीच रोडवर झालेल्या अपघातात मृत्यू झाला आहे. महानगरपालिकेच्या रखडलेल्या सायकल ट्रॅकमुळेच अवतार सैनी यांचा बळी गेल्याचा आरोप होत आहे. सकाळी साडेपाचच्या दरम्यान सायकल चालवताना पाम बीच रोडवरून मागून आलेल्या कारने सैनी यांना जोरदार धडक दिली. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या सैनी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. नामवंत कंपनीतून उच्चपदस्थ पदाधिकारी पदावरून सैनी निवृत्त झाले होते. अनेक वर्षांपासून सायकल चालवणारे अवतार सैनी हे चेंबूर येथील सायकल क्लबचे ॲक्टिव्ह सदस्य होते. अडुसष्ट वर्षांचे सैनी यांचा सायकल चालवताना अपघातात मृत्यू झाल्याने पुन्हा एकदा नवी मुंबई महानगरपालिकेच्या कामांची पोलखोल झाली आहे. पाम बीच रोडलगत बांधण्यात येत असलेल्या सायकल ट्रॅक चुकीच्या नियोजनामुळे रखडल्यानेच अवतार सैनी यांना आपला जीव गमवावा लागला आहे. Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.